वसा बालका सूत्रहारात दासा तनया तुझं कल्याण असो. मी पित्याच्या महाली अग्रवाली मयुरारूढ होऊन नृत्यगान करत असता तुझी दीनवाणी स्तुती श्रवण करून मी या रंगभूमीच्या ठाई प्रकट झाले आहे. तस्मात तुझ्यावर कोणते संकट प्राप्त झाले असतील ते माझं कथन कर, म्हणजे मी तुला त्या संकटातून मुक्त करेन.
हे सरस्वती माते, आज या ठिकाणी मी दशावतारी खेळास प्रारंभ केला असता इथे माझे अतिमंद मतिमंद अशी बालके आहे, त्यांच्या जीवाग्राही तुझा अखंड वास असावा.
मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत् कृपातमहं वंदे परमानंदमाधवं. मुके जे असतील ते बृहस्पती सोबत भाषण करतील, पंगुं जे असतील ते महान महान पर्वत उल्लंघन करतील. असा माझा वराचा महिमा. आता यानंतर मी माझ्या पतिदेव सहित स्थानी गमन करते.
मस्त.